सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने मांडला पत्त्यांचा डाव. विधानभवनात रमी खेळणाऱ्या मंत्री माणिकराव कोकाटेंनी राजीनामा द्यावा, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची मागणी. ज्या विधानभवनामध्ये कायदे बनवले जातात, अशाच विधानभवनात कायद्याची पायमल्ली करत कायदा मोडून खुल्या मोबाईलवर रमी खेळणारे मंत्री पाहायला मिळतात. अशा मंत्र्यांना आता मंत्रिमंडळातून बाहेर काढावं या मागणीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गट आक्रमक झाला. त्यांनी थेट सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरच पत्त्यांचा डाव मांडत रमी खेळणारे मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या या कृत्याचा निषेध केला. कायदा मोडणाऱ्या मंत्र्यांचा राष्ट्रवादी पक्षानं तात्काळ राजीनामा घ्यावा, अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी केली आहे.
ज्या सभागृहामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, अनेक मोठ्या नेत्यांनी या महाराष्ट्रामध्ये कायदे केले आणि त्या कायद्याचं रूपांतर देशामध्ये कायद्यात केले गेले. अशा महाराष्ट्राला एक विधानसभेला असं विधान परिषद एक वेगळी गनिम आहे, परंतु त्या सभागृहामध्ये जर राज्याचा मंत्री रम्मी खेळत असेल तर या शेतकऱ्याला न्याय कसा मिळणार? या सर्व गोष्टीचा आम्ही निषेध करण्यासाठी आमची राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं सर्व आमच्या जिल्ह्यातली महिला असेल, युवक असेल, विद्यार्थी असेल, यांच्या माध्यमातून आम्ही निषेध करतो.